सोलापूर रेल्वे विभागात विशेष तिकीट तपासणी मोहीम सुरू करण्यात आली असून दोन लाख चोपन्न हजारांचा दंड वसूल करण्यात आला आहे.
मध्य रेल्वे सोलापूर विभागाचे विभागीय रेल्वे व्यवस्थापक नीरजकुमार दोहारे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि वरिष्ठ विभागीय वाणिज्य व्यवस्थापक योगेश पाटील, विभागीय सुरक्षा आयुक्त आर पी एफ आदित्य आणि सहाय्यक वाणिज्य व्यवस्थापक श्रीमती कल्पना बनसुडे यांच्या संयुक्त देखरेखीखाली सोलापूर रेल्वे विभागात दिनांक अकरा मे रोजी विशेष तिकीट तपासणी मोहीम हाती घेण्यात आली होती. या मोहिमेत सोलापूर रेल्वे विभागातील वाडी, कलबुर्गी, सोलापूर, कुर्डुवाडी, लातूर, पंढरपूर या रेल्वे स्थानकावर तर वाडी सोलापूर दौंड आणि विजापूर कुर्डुवाडी लातूर सेक्शन इथं धावत्या रेल्वेत एकूण बहात्तर तिकीट तपासणी कर्मचारी आणि आर पी एफ कर्मचारी यांनी संयुक्तरित्या ही मोहीम पार पाडली. विना तिकीट आणि अनियमित प्रवास करणारे प्रवासी तसंच बुक न केलेले सामान अशा एकूण पाचशे एकवीस प्रवाशांकडून दोन लाख चोपन्न हजार रुपये इतका दंड वसूल करण्यात आला. दरम्यान त्रासमुक्त सेवा आणि सुविधा देण्यासाठी रेल्वेनं सातत्यानं प्रयत्न केले असताना U T S mobile app देखील उपलब्ध करून दिला आहे, ज्यामध्ये प्रवासी पेपरलेस प्रवासाची तिकीटं, सीझन तिकीटं, प्लॅटफॉर्म तिकीट U T S mobile ॲप्लिकेशनद्वारे बुक करू शकतात. दरम्यान रेल्वे प्रवास करताना उचित तिकीट घेऊनच प्रवाशांनी प्रवास करावा असं आवाहन यानिमित्त वरिष्ठ विभागीय वाणिज्य व्यवस्थापक योगेश पाटील यांनी केलं आहे.